कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आंतरराष्ट्रीय कुख्यात आतंकवादी डॉन दाऊद इब्राहिम कासकर यांच्या मालमत्तेचा लिलाव केंद्र सरकारच्या साफेमा विभागामार्फत करण्यात आला. यावेळी दोन हजार सतरामध्ये दाऊद इब्राहिमच्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील मुमके या मूळ गावातील जागा सुप्रीम कोर्टातील वकील भूपेंद्र कुमार भारद्वाज यांनी लिलावाद्वारे विकत घेतली. ही जागा नोव्हेंबर दोन हजार वीसला विकत घेतली गेली. जागा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सब रजिस्टर कार्यालयातून त्यांच्या नावावरती करण्यात आली. जागा नावावरती झाल्यानंतर जागेचे नवे मालक ॲडव्होकेट भूपेंद्र कुमार भारद्वाज यांनी त्या जागेत होम हवन करण्यास सुरुवात केली. तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुमके या गावात होम हवन करतेवेळी काही लोकांनी त्यांच्या या कामात व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप ॲडव्होकेट भारद्वाज यांनी केलाय. तसेच दुसऱ्या दिवशी पुन्हा होम हवन करण्यासाठी गेले असता होम हवनाचं काही साहित्य चोरीला गेल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. याच दरम्यान राजासाहेब म्हणजेच डॉन दाऊद इब्राहिम कासकर यांच्या जागेत काही करायचं नाही असा देखील धमकीचे फोन त्यांना आलेत. ॲडव्होकेट भूपेंद्र भारद्वाज यांनी रत्नागिरी पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. जे लोक व्यत्यय घालण्यासाठी आले त्यांच्यासोबत पोलीस चहापान करत होते असा आरोप त्यांनी केलाय. मात्र तक्रारीत म्हटल्याप्रमाणे कोणत्याही व्यक्तीवर कारवाई न करता व याबाबत योग्य तपास न करता ही फाईल बंद करण्यात आल्याबाबत ॲडव्होकेट भूपेंद्र कुमार भारद्वाज यांनी तक्रारीत म्हटलंय. या संदर्भात ॲडव्होकेट भूपेंद्र कुमार भारद्वाज यांनी महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक यांना पत्र दिले असून याचा योग्य तपास न झाल्यास पुढील पंधरा दिवसात आपण मुंबईतील आझाद मैदानावर उपोषण करणार असल्याचं दिलेल्या पत्रात त्यांनी म्हटलंय.